ते काल दगडफेकीची घटना घडली. आज तुम्ही गावकऱ्याशी संवाद साधलाय, काय नेमकं गावकऱ्यांनी सांगितलंय?
काय आहे की हे कालची जे घटना झालेली आहे थोडीशी दुर्दैवी आहे, परंतु आता या ठिकाणी शांतता आहे. दोन्ही बाजूंनी शांतता बाळगली पाहिजे आणि हे जे सगळं होतंय ते प्रशासनाला माझी विनंती राहील की कोणत्याही बाजूच्या पोस्ट करणाऱ्या लोकांनी, म्हणजे सोशल मीडियावर जो कोणी चुकीची पोस्ट करेल त्याच्यावरती जर कारवाई केली तर मला वाटतं हे सगळं वातावरण शांत होईल.
अण्णा, प्रशासन कुठेतरी कमी पडतंय असं वाटतंय का मग तुम्हाला?
नाही, प्रशासनाने कमी पडलं असं मी म्हणणार नाही, परंतु जेवढ्या स्पीडमध्ये ॲक्शन व्हायला पाहिजे तेवढ्या स्पीडमध्ये ॲक्शन व्हायला थोडासा उशीर लागतोय, परंतु नंतर मात्र प्रशासन जे आहे ते या ठिकाणी आलं आहे. प्रशासनच एकदम नाही असं म्हणता येणार नाही, परंतु माझी विनंती आहे अधिकचं काही न बोलता, कारण सद्यस्थितीमध्ये ही परिस्थिती कोणत्या टोकाला जाईल काय जाईल हे सांगता येत नाही, म्हणून मीडियाच्या माध्यमातून दोन्ही बाजूच्या लोकांना माझी विनंती राहील. आता सर्व ग्रामस्थांशी बोललोत आम्ही, दुसऱ्याही बाजूशी बोलणार आहोत, तर सर्वांनी शांतता बाळगावी एवढीच या ठिकाणी विनंती आहे.
अण्णा, आता वयोवृद्ध लोकांशी संवाद साधलाय, मात्र खास करून जे सोशल मीडियावर तरुण वर्ग ॲक्टिव्ह असतो त्यांच्यासाठी तुमचं आव्हान काय असणार आहे?
माझी सोशल मीडियावरती जे पोस्ट करतात दुही निर्माण होईल अशा पद्धतीच्या पोस्ट, अतिशय गलिच्छ भाषा, अतिशय खालच्या दर्जाची भाषा, हे जे नवीन लहान लहान मुलं या ठिकाणी वापरतायत आणि त्याच्यामुळंच हे वातावरण या ठिकाणी बिघडते. हे म्हणून माझं मत असं आहे आणि इथं ग्रामस्थांनी सुद्धा आम्हाला तेच सांगितलं, इथल्या जे कोणी समजदार माणसं आहेत त्या सर्वांनी हेच सांगितलं आहे की जे कोणी पोस्ट चुकीची करेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, तो कोणत्याही समाजाचा असो, कोणत्या बाजूचा असो, काहीही असो. आणि जर असे 5, 25, 50 कारवाई जिल्ह्यामध्ये जर झाल्या तर मला वाटतं हे वातावरण बऱ्यापैकी शांत होईल.
ठीक, ओके, thank you Anna.
असा झाला त्याची आम्ही रीतसर चौकशी करू, आमचं आम्हाला माहिती आहे, परंतु तुम्ही सांगण्याची आवश्यकता नाही. मी कालच म्हणालेलो आहे की आमच्या याच्यामध्ये युतीमध्ये तिसरा भिडू आल्यामुळं आमचं नुकसान झालेलं आहे. दाल में काला आहे का पांढरा आहे का काय हे अमोल मिटकरींनी आम्हाला सांगण्याची गरज नाही. आमचा पक्ष पंकजाताई आमच्या आम्हाला माहिती आणि जनतेलासुद्धा माहिती आहे की कोणी काय केलेलं आहे कोणी काय नाही केलं. आमचं आम्ही केलं आहे.
तिसरा भिडू येण्याचा कसा नेमका फटका बसलाय?
नाही, ते सर्वसामान्य लोकांच्यामध्ये मेसेज जो आहे तो चुकीचा गेला की बाबा ह्यांना का घेतलं. शिंदे साहेब आणि आम्ही एकत्र झालो होतो. शिवसेना आणि भाजपाची युती जी आहे ती नॅचरल होती. ते लोकांनी जे आहे ते सहन केलं होतं किंवा ते ॲडजस्ट होऊन गेलं होतं. परंतु नंतरची ही जी महायुती आहे ही महायुती सर्वसामान्य माणसाला पटली नाही. जे खरं आहे ते बोललो होतो आम्ही. आता यापेक्षा आणखी काय वेगळं बोलायचं? आणि हे जे खरं लोकांच्यामध्ये घडलेलं आहे ते खरं बोललं तर कोणाला जर वाईट वाटत असेल तर त्यांना वाईट वाटू द्या, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही आहे. पण जी सर्वसामान्य माणसाच्या मनामधलं जे आहे, मनातलं ते बोलणं हे आमचं काम आहे म्हणून आम्ही बोललो.
विधानसभेत ही पुढे युती राहील असं वाटतंय तुम्हाला?
मी एवढा वरिष्ठ नेता वगैरे नाही आहे, मी एक छोटा कार्यकर्ता आहे. युती राहील का महायुती नाही राहील याचा निर्णय जे आहे ते पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी घेतील. परंतु कोणत्याही दुसऱ्या पक्षाच्या छोटूक मोटूक लोकांनी उठायचं आणि कोणाच्याही इज्जती घ्यायच्या हे आता चालणार नाही, हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो.
Thank you.